बचत गटातील महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तूचे भव्य विक्री व प्रदर्शनाचे आयोजन दिनांक 19 जानेवारी ते 21 जानेवारीपर्यंत सकाळी 10 ते रात्री 8 वाजेपर्यंत लोकमान्य मंगल कार्यालय, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक, नांदेड येथे करण्यात आले आहे.
अधिकारी, महिला आर्थिक विकास महामंडळ, जिल्हा कार्यालय, नांदेड. आज या ठिकाणी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त, त्याचबरोबर महिला सशक्तीकरण कार्यक्रम जो केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून राबवण्यात येत आहे, तर या दोन्ही कार्यक्रमाचं औचित्य साधून या ठिकाणी आपण दिनांक 19 जानेवारी ते 21 जानेवारी 2024 या कालावधीत लोकमान्य मंगल कार्यालय येथे बचत गटाने उत्पादित केलेल्या मालाकरिता, वस्तूकरिता विक्री व प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. निश्चितच भविष्यात स्वयंसहायता महिला बचत गटाच्या माध्यमातून, बँकेच्या माध्यमातून मोठं कर्ज पुरवठा याला केला जात आहे. आज जर जिल्ह्यात बघितलं तर साधारणतः 30 कोटीपर्यंत एप्रिलपासून, म्हणजे चालू वर्षातलं 30 कोटीपर्यंत कर्ज वाटप आहे 1400 गटांना. आणि या कर्जाचा विनियोग बचत गटातील महिला आपले वेगवेगळे व्यवसाय उभारणीसाठी करत आहेत आणि या व्यवसायातून उत्पादित झालेला माल निश्चितच बाजारपेठेमध्ये जे कमर्शियल कंपन्यांचा प्रोडक्ट आहे किंवा कमर्शियल व्यापारी आहेत यांच्या तुलनेत यांना बाजारपेठ मिळावी याकरिता प्रोत्साहन देण्यासाठी आपण हे उपक्रम राबवत आहोत. खऱ्या अर्थाने विक्री प्रदर्शनाच्या माध्यमातून महिलांनी उत्पादित केलेला घरगुती आणि गुणवत्तापूर्ण उत्पादक माल हा लोकांपर्यंत पोहोचावा आणि एक लोकल मार्केट इथं तयार व्हावं, जेणेकरून इथंच उत्पादन झालेला माल इथंच विकला जावा, या अनुषंगाने आपण या संकल्पनेतून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचं स्वरूप थोडंसं 3 दिवसाचं असलं तरी याच्यात वेगवेगळे कार्यक्रम आपण घेत आहोत. आज विक्री प्रदर्शनाचं उद्घाटन आणि सर्व स्टॉलच्या माध्यमातून एक प्रसिद्धी, त्याचबरोबर दिनांक 20 जानेवारीला म्हणजे उद्याच्याला आपण महिलांना एक प्रेरणा मिळावी, बालकांना आणि शालेय विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळावी ह्याच्यासाठी एक संगीत मैफल आयोजित केलेली आहे आणि या माध्यमातून लोकांचा इथं जास्तीत जास्त सहभाग वाढेल. त्याचबरोबर तिसऱ्या दिवशी आपण जे ग्रामीण भागातील बचत गट आहेत इथे आलेले, त्यांना एक नवी चालना मिळावी याकरता कृषी विज्ञान केंद्र, कृषी विभाग नांदेड आणि कृषी विज्ञान केंद्र सगरोळी आणि पोखर्णी या ठिकाणच्या वरिष्ठ शास्त्रज्ञांचं एक मार्गदर्शन ठेवलं आहे की शेती संलग्न जोड व्यवसाय आणि त्याच्यातून उत्पादित होणारा प्रक्रिया उद्योग कसा पुढे यावा यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. आज त्यासाठी आपण परिसंवादाचं आयोजन केलेलं आहे. असा हा 3 दिवस भरगच्च कार्यक्रम आणि बचत गटातील वस्तूंना, मालाला प्रसिद्धी द्यावी हा एक स्पष्ट हेतू समोर ठेवून महिला आर्थिक विकास महामंडळाने या कार्यक्रमाचं, महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. त्याला संपूर्ण जिल्ह्यातील, नांदेड जिल्ह्यातील सर्व नागरिकांना तसेच नांदेड शहरातील महिला भगिनी आणि सर्व नागरिकांना मी आवाहन करू इच्छितो की बचत गटातील महिलांना, नवीन व्यवसाय करणाऱ्या महिलांना एक त्यांच्या उद्योगाला चालना मिळावी, प्रेरणा मिळावी याकरता त्यांचं या ठिकाणी येऊन लोकमान्य मंगल कार्यालय लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौकामधील या ठिकाणी येऊन भेट द्यावी. आपल्या परीने जितकी खरेदी करता येईल आपल्या गरजेनुसार ती करावी आणि आमच्या या नवउद्योजिका उद्योगिनी तेजस्विनी महिलेला प्रोत्साहन द्यावं हीच अपेक्षा. धन्यवाद.
माझे नाव मीना व्यंकटी जाधव, राहणार रिजळी, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड. महिला आर्थिक विकास महामंडळ यामध्ये मी स्टॉल तूप विक्री आणि गावरान गव्हाच्या बोटव्या, शेवया, कुरडी, पापड, हळद, मिरची, मसाला तसेच चहा मसाला हे माझ्या विक्रीसाठी आणलेलं आहे. आणि इथं मला सामील केल्याबद्दल या महिला आर्थिक विकास महामंडळाचे खूप खूप धन्यवाद.
माझं नाव सुनीता गजानन केशे आहे. मी तालुका कंधार येथून आलेली आहे. महिला आर्थिक विकास महामंडळाच्या अंतर्गत लावण्यात आलेले हे स्टॉल सावित्रीबाई फुले यांच्या पुण्यतिथीच्या अनुषंगाने लावण्यात आले आहेत. लोकमान्य टिळक मंगल कार्यालय, साठे चौक इथे हे स्टॉल लावण्यात आले आहे. तरी मी सर्व नांदेडकरांना अशी विनंती करते की या भव्य प्रदर्शनाचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि आमच्या जे नवीन प्रोडक्ट्स आहेत, जे शेतामध्ये उत्पादित सेंद्रिय शेतीचे काही प्रोडक्ट्स आहेत, आमच्याकडे हळद आहे, मिरची आहे, यांचा पण तुम्हाला लाभ घेता येईल आणि या प्रदर्शनाला अवश्य एक वेळेस भेट द्या, अशी माझी सर्वांना विनंती आहे.